महाराष्ट्रात आरक्षणाचा प्रश्न नेहमीच धगधगता असतो. मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, धनगर आरक्षण हे सारे मुद्दे गेल्या काही वर्षात प्रचंड चर्चेत राहिले. पण आता एका वेगळ्या समाजानं राज्यात मोठं आंदोलन उभारण्याची तयारी सुरू केली आहे. कारण साधं आहे, हैदराबाद गॅजेटमधला एक पुरावा. या गॅजेटमध्ये स्पष्टपणे काही समाजांचा उल्लेख अनुसूचित जमाती म्हणजेच ST म्हणून आहे. त्यात बंजारा किंवा लंबाडी समाजाचाही उल्लेख आहे. पण राज्य पुनर्रचनेनंतर हा दर्जा महाराष्ट्रात कायम राहिला नाही आणि हा समाज VJNT वर्गात टाकण्यात आला. आज बंजारा समाज हा ऐतिहासिक अन्याय मानत आहे आणि ठाम मागणी करतोय की आम्हाला ST दर्जा द्या. प्रश्न असा आहे की जर खरंच हा समाज ST मध्ये गेला तर त्यांचं भविष्य कसं बदलेल, त्यांना नेमका काय फायदा होईल आणि आतापर्यंत काय घडलं आहे ज्यामुळे आज ही वेळ आली आहे. सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. बंजारा समाजाची मूळ ओळख बघितली तर ते ऐतिहासिकदृष्ट्या व्यापारी, जनावरे सांभाळणारे, भटके आणि फिरते आयुष्य जगणारे होते. अनेक ठिकाणी त्यांना लंबाणी, लंबाडी, वांजारा अशी नावं होती. ब्रिटिश काळात या समाजाला क्रिमिनल ट्रायब म्हणून घोषित करण्यात आलं होतं, म्हणजेच गुन्हेगार जमात. स्वातंत्र्यानंतर त्यांचा हा ठपका काढला गेला आणि त्यांना विमुक्त भटके म्हणून ओळख मिळाली. तर महाराष्ट्रात सध्या त्यांना VJNT गटात समाविष्ट केलंय. या गटासाठी राज्यात साधारण 3.5% आरक्षण आहे. पण इथं मोठी समस्या अशी की या गटात फक्त बंजारा नाहीये तर अनेक वेगवेगळे समाज आहेत. त्यामुळे 3.5%च्या छोट्या आरक्षणासाठी प्रचंड स्पर्धा आहे. बंजारा समाजाला वाटतं की त्यामुळे त्यांना योग्य लाभ मिळत नाही आणि शिक्षण, नोकरी, राजकारणात ते मागे यामुळे पडलेत. इथूनच पुढे येतो हैदराबाद गॅजेटचा मुद्दा. 1950 नंतरच्या हैदराबाद संस्थानात काही जातींना ST दर्जा दिला गेला. त्यामध्ये बंजारा, लंबाडी समाजाचाही उल्लेख होता. पण 1956 मध्ये राज्य पुनर्रचना झाली. मराठवाडा महाराष्ट्रात आला आणि त्यावेळी बंजारा समाजाला ST दर्जा न देता VJNT मध्ये ढकलण्यात आलं. हा समाज आता म्हणतो की आमच्या हक्कांचा अधिकार हिरावून घेण्यात आलाय. आज आम्हाला आमचं खरं स्थान हवंय, आम्हाला पुन्हा ST मध्ये समाविष्ट करा. पण जर बंजारा समाजाला ST दर्जा मिळाला तर त्यांना मोठे फायदे होऊ शकतात. शिक्षणाच्या क्षेत्रात ST साठी साधारण 7 ते 8% आरक्षण आहे. मेडिकल, इंजिनिअरिंग, लॉ, MBA अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये मोठ्या प्रमाणावर जागा आरक्षित आहेत. ST विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, फ्रीशिप, परदेशी शिक्षणासाठी सरकारी मदत, विशेष स्कॉलरशिप योजना मिळतात. VJNT मध्ये स्पर्धा जास्त असल्यानं कमी विद्यार्थी याचा लाभ घेऊ शकतात. पण ST मध्ये गेल्यास संधी अधिक मिळतील. रोजगाराच्या बाबतीत बघितलं तर शासकीय नोकऱ्यांमध्ये ST साठी जास्त प्रमाणात आरक्षण आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ST साठी पदोन्नतीमध्ये आरक्षण उपलब्ध आहे, जे VJNT मध्ये नाही आहे. म्हणजेच ST वर्गात गेलेले अधिकारी आणि कर्मचारी नोकरीत पुढे बढती मिळू शकतात. त्यामुळे समाजाला शासकीय सेवेत दीर्घकाळ टिकावं आणि उच्च पदांवर पोहोचण्याची संधी मिळेल. शिवाय वन विभाग, आरोग्य, शिक्षण, रेल्वे यांसारख्या क्षेत्रात ST आरक्षित जागा आहेत. तर फक्त शिक्षण आणि नोकरीच नव्हे तर सामाजिक आणि आर्थिक विकासासाठीही ST दर्जा महत्वाचा आहे. ST विद्यार्थ्यांना हॉस्टेल, UPSC, MPSC तयारीसाठी कोचिंग सुविधा, केंद्र सरकारच्या शिष्यवृत्ती योजना, घरकुल योजना, व्यवसायासाठी सवलतीचं कर्ज योजना मिळतात. आदिवासी विकास महामंडळाच्या विविध योजना ST विद्यार्थ्यांसाठी आणि समाजासाठी आहेत. शेती, सिंचन, घरबांधणी यामध्ये प्राधान्य मिळतं. वन हक्क कायदा 2006 अंतर्गत जंगलातील जमिनीवर हक्क मिळू शकतो, जो VJNT वर्गाला नाही आहे. याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ग्रामपंचायत, नगरपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद ST आरक्षित जागा मिळतात. यामुळे समाजाचं राजकीय प्रतिनिधित्व वाढेल आणि निर्णय प्रक्रियेत थेट सहभाग मिळेल. तर आता इथवर फायदे स्पष्ट झाले, पण प्रश्न असा आहे की आतापर्यंत काय घडलं? तर बंजारा समाजानं अनेकदा आपला आवाज उठवलाय. 1980 आणि 90च्या दशकात विविध राज्यात आंदोलनं झाली. तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यांमध्ये बंजारा समाजाला आधीच ST दर्जा आहे. त्यामुळे महाराष्ट्रातला समाज म्हणतो, आम्हीच वेगळे का? एका समाजाला वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळा दर्जा का? हा प्रश्न त्यांनी अनेकदा सरकार समोर ठेवलाय. महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात आरक्षणाचं आंदोलन अधिक तीव्र झालं. मराठा समाजानं मोठ्या प्रमाणात आंदोलनं केली आणि त्यांना काही काळासाठी आरक्षणही मिळालं. त्यात OBC समाज आरक्षण टिकवण्यासाठी संघर्ष करतोय. धनगर समाजही ST दर्जाची मागणी करतोय. याच पार्श्वभूमीवर बंजारा समाजानंही आता ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतलाय. ते सांगतात की आमच्या मागणीला कायदेशीर आधार आहे. ते म्हणाले हैदराबाद गॅजेट. तर राजकीय पातळीवर पाहिलं तर हा मुद्दा खूप संवेदनशील आहे. जर बंजारा समाजाला ST दर्जा देण्यात आला तर सध्याच्या ST वर्गात असलेल्या समाजाचा हिस्सा कमी होईल, त्यामुळे त्यांचा विरोध होण्याची दाट शक्यता आहे. दुसरीकडे VJNT गटात सध्या असलेली आरक्षणाची टक्केवारी बदलून जाईल, त्यामुळे इतर समाजांचा असंतोष वाढू शकतो. सरकार कोणत्याही समाजाला नाराज करू इच्छित नाही, पण बंजारा समाजाची भूमिका ठाम आहे. आम्हाला ऐतिहासिक न्याय द्या. तर अलीकडे समाजानं पुन्हा आंदोलनाची हाक दिली आहे. मोर्चा, रस्ता रोको, उपोषण अशा पद्धतीनं लढा दिला जातोय. त्यांच्या मागणीला कायदेशीर आणि ऐतिहासिक आधार असल्याने हा मुद्दा दुर्लक्षित करणं सरकारसाठी कठीण जात आहे. जर त्यांना ST दर्जा मिळाला तर हा समाज शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि आर्थिक पातळीवर मोठी झेप घेऊ शकतो. शेवटी आरक्षण हे फक्त टक्केवारीचं गणित नसून समाजाच्या आयुष्याशी थेट जोडलेलं आहे. शिक्षण संधी, नोकरीत पदोन्नती, राजकारणात प्रतिनिधित्व, आर्थिक स्थैर्य या सर्व गोष्टींचं दार ST दर्जा उघडू शकतो. पण त्याच वेळी इतर समाजांचा विरोध, राजकीय समीकरण आणि कायदेशीर प्रक्रिया यामुळे हा प्रश्न तात्काळ सुटेल असं तरी दिसत नाही. तरी बंजारा समाजाचा संघर्ष आता निर्णायक टप्प्यात आहे. त्यांनी आंदोलनाचं शस्त्र उचललंय आणि मागणी ठामपणे मांडली आहे. आम्हाला आमचा हक्क द्या, आमचं ST आरक्षण द्या. तर आज संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.